ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर एकाहत्तरव्या महाशिवरात्रीस प्रारंभ. लातूरची सिद्धेश्वर महाशिवरात्री यात्रा दिनांक आठ मार्च ते पंचवीस मार्चपर्यंत होणार. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानचा एकाहत्तरवा महाशिवरात्री यात्रा मार्च या महिन्यात शुक्रवार दिनांक आठ मार्च ते सोमवार दिनांक पंचवीस मार्च लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानचा एकाहत्तरवा महाशिवरात्री यात्रा महोत्सव प्रारंभ झाला आहे. या कालावधीत भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीचा दर्शन सोहळा सुरू झाला असून शुक्रवारी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीची महापूजा व झेंडावंदन करण्यात आले आहे. यात्रा कालावधीत मंगळवार दिनांक एकोणीस रोजी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या वतीने पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. आज शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस Marathi News संपादक नितीन चालक सोबत कार्यकारी संपादक कॅमेरामन उमेश लोहकरे. जाहिरातीसाठी संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस सोळा तेहतीस तेवीसवर करावे.